तर बघा मित्रांनो, जनावरांवर पाणी मारायला लागलोय. तर उन्हाळा चालू असल्यामुळं अलीकडे आणखी तर बघा आता उन्हाळा चालू असल्यामुळं आता पाणी मारायला लागलोय बघा मित्रांनो. तर आता कसं उन्हाळा चालू असल्यामुळं मित्रांनो लोक हे म्हणजे असं विहिरीत हे पावायला जाते ते पवन असल्यामुळं तसं जनावरांना पण काय तर गार गार वाटलं पाहिजे ना. उठ उठ उठ. तर मित्रांनो गावाकडचं वातावरण कसं वाटतंय बघा मित्रांनो, नक्की कमेंट करून सांगा. आणि इकडे बघू शकता तुम्ही आपली जनावर आहे ती. तर उठ हट, अरे उठ नाही लागा, हट उठ उठ. हिला पण आता मस्ती आली करायला लागली. उन्हाळ्याचं गार पाणी मारतो त्याच्यामुळे हे अशी करते म्हैस. तर बघू शकता तुम्ही. तर कसं वाटतं आपलं गावाकडचं लोक मित्रांनो. तर बघा तुम्ही बघा आयला ही बादली पण मुलकाची जड आहे. कसं गार गार वाटतंय का होय, कसं वाटतंय तुला काय कळणार कसं वाटतंय तुला, काय भाषा बोलाय. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही कसं वाटतंय आपलं गावाकडचं वातावरण. आता ऊन तर मित्रांनो जवळजवळ चाळीस डिग्री सेल्सिअस पर्यंत ऊन पडतंय बघा. तर आता जनावर पण मित्रांनो पाणी मारलं ना कसं असतं ह्यांना पण जरा थोडंफार बरं वाटतं ना, त्यामुळं पाणी मारायचं कारण एक म्हणजे एवढंच आहे. आणखी अलीकडे तर बघू शकता बघा मित्रांनो, इकडून पण मी अजून पाणी मारायला लागलोय. तर हिला पाणी मारायचं म्हणजे आंघोळ घालायचं मित्रांनो थोडक्यात असा विषय. तर हो कसं वाटतं हिला. तर कोणाकोणाला असं घरी काम असतं मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. तर इकडे बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो मी आज लई दिवसांना जनावर धुवायला लागलो, त्यामुळे मला काही कळ कळे नाही मी कसे धुवायला लागलो बरं. इथं काय लागलं, केस लागले. तर बघा इथं एक बादली संपून गेली बघा मित्रांनो एवढं पाणी मारण्यात. तर हिला पण जरा थोडं बरं वाटायला लागलंय. तर आता अजून एक बादली आणून मला अंगावर नाही पाणी. तर आता अजून एक बादली आणून मित्रांनो मारायची हिच्या अंगावर. अं, नाही आता हिला तर काय धुवून झालं, त्यामुळे आता तिकडची रेडी एक धुवायची मित्रांनो. बघ बघा आता इकडची एवढी तर रेडी आता धुवून झाली. तर कसं वाटतंय मित्रांनो आपल्या गावाकडचं वातावरण बघा बघू शकता तुम्ही. तर मागे सर जरा. तर बघा इकडे बघा मित्रांनो, त्यामध्ये पाणी आणलंय, अजून आता पाणी घेऊन जायचं आहे इकडे आणखी. तर मित्रांनो आता आपण बॅलर मधनं बादली भरून घ्यायचे. बघू शकता तुम्ही सकाळी मी एक व्हिडिओ टाकला होता पाणी घ्यायचा मित्रांनो, म्हणून पाणी भरायला लागलेलो. तर दाखवतो बघा तुम्हाला. बघा इथं आपण बॅलर भरले तर या अर्धा बॅलर म्हणलेलो सकाळी तुम्हाला. बघा हे थोडं पाणी आहे. गौरी का गं? तर बघा मित्रांनो आमची गौरी बघा, गौरी कशी करते. गौरी गौरी तर लय लाजळ आहे बरं का, त्यामुळं काही विषयच नाही.
आला काटा घुसला का काय? तर मित्रांनो, गावाकडच्या मुलाचा लोक कसा आहे काय बघा तुम्ही. एवढं लय काम असतं हो. तर तुम्हाला पण असतं का बघा घरी काम? आता त्या एक रेडला तेवढं धुवून काढायचं बघा. आता ह्याला अजून उठवायची वेळ आली आता. आता चिपट कुठं घालायचं आपल्याला काय बघू. उठ. तर बघा मित्रांनो, असे <laughs> धमकी द्यायची असते त्यांना तेव्हा ती उठते ते. नाही मारत नाही, तू नको टेन्शन घेऊ, तुला जांभू घालायला लागलो. तर मित्रांनो बघा, आता हिच्या अंगावर पाणी मारून अजून मला गावात जायचं आहे. गावात जाऊन जरा थोडं बँकेत काम आहे, मम्मीला घेऊन जायचं आहे. कसं वाटतंय तुला? बरं वाटतंय का? तिच्या पण अंगावर पाणी मारले, तुझ्या पण मारलं, पण तू म्हणशील तिच्या मारलं माझ्या मारलं, असं होऊ नये म्हणून मारावं म्हणलं. काय आपल्याला पाणी काही विकत आणायची गरज नाही, आपल्याला घरचंच बॅलर दोन भरले राहायचं. तर बघू शकता मित्रांनो तुम्ही कसं असते काय आपलं गावाकडचं वातावरण. आणखी पुढे जरा तो पण लागा नवीन असल्यागत करू नको रे व्हिडिओला, जरा थोडं मागं बरा, सगळा सीन्स येऊ दे व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो जरा अनिकेत नवीन असल्यामुळे व्हिडिओला त्याला मोबाईल नीट धरता येत नाही, तर तुम्ही समजून घ्या थोडं. ए कसं वाटतंय का तुला म्हशी? गारगार वाटतंय का उन्हाळ्याचं? आता कशी खाली मुंडी घालायला लागली हा, काय का? तर बघा मित्रांनो, एवढं आपल्याला काम असतंय, तर असा विषय. तर मित्रांनो आपण एक तर मित्रांनो आपण अजून एक नवीन कंटेंट चालू करणार आहे, तर कॉमेडी व्हिडिओचा, तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर बघू शकता तुम्ही, आज एक व्हिडिओ काढलाय, आता ते व्हिडिओ आज संध्याकाळी किंवा उद्याच्याला व्हिडिओ पोस्ट करणार आहे मी. तर कॉमेडियन प्रत्ये असं मी नाव टाकणार आहे मित्रांनो यूट्यूब चॅनलचं, तर सगळ्यांनी सबस्क्राईब करून ठेवा, आपले नवीन नवीन व्हिडिओ अपलोड होणार आहेत. तर मित्रांनो जरा तुम्ही थोडाफार तर सपोर्ट राहू द्या, म्हणजे कसं असतं व्हिडिओ टाकला लगेच व्हायरल झाला पाहिजे मित्रांनो, असं सपोर्ट राहू द्या ना. आतापर्यंत तुम्ही जसं सपोर्ट केलं यूट्यूब चॅनलला तसं अजूनपर्यंत पण करा. तर मित्रांनो आता गाय जरा थोडी वर घ्यायला, तर गायला पाणी ठेवतो, बघू गाय पिते का पाणी. तर बघू शकता आता गाय प्यायले पाणी. सकाळपासून दुसरी वेळा अकरा वाजले त्या, एवढं टेम्परेचर पडतंय. तर बघू शकता की गाय तर नाही पेत, बस एवढंच. तर धन्यवाद मित्रांनो, राम राम सगळ्याला एकदा.